हॅलो, हाय एव्हरीवन. तर आज पुन्हा एकदा तुमच्यासोबत एक छान असंच विशेष जुनं गीत असं सादर करते. हे गजानन वाटव्यांचं ओरिजिनल जे पूर्वीचं एक गाणं आहे आणि खूप जुनं आहे हे गाणं. तुमच्यापैकी काही जणांनी ऐकलंही असेल बहुधा. पण हे गाणं माझी आजी ज्या प्रकारे म्हणायची ते तर मी कधीच ऐकू शकले नाही, कारण आज आता काय माझी आजी या जगात नाही आहे. आणि ती जेव्हा म्हणायची खूप पूर्वी, तेव्हा आईनी ते गाणं ऐकलं होतं बरेचदा आणि ती माझ्या आईला मी खूप वर्ष हे गाणं गुणगुणताना ऐकलं होतं आणि ते तशाच प्रकारे माझ्या कानावर पडलं. म्हणजे कुठल्या काळामध्ये माझ्या आजीनी कधी हे गाणं ऐकलं आणि कुठल्या वेळेला हे मॉडिफाय झालं. म्हणजे आत्ता जर तुम्ही यूट्यूबवरती सर्च केलं हे जुनं गजानन वाटव्यांचं गाणं, तर ते अगदीच वेगळ्या प्रकारे गायलेलं आहे. शब्द त्याच्यातले काहीसे सारखे वाटतील, पण ते अगदीच वेगळ्या चालीचं गाणं आहे. आणि ही जी चाल मी आता तुमच्यासमोर गाणार आहे, म्हणजे सादर करणार आहे, तर ती जी चाल आहे ती मी माझ्या आईकडनं अनेकदा ऐकलेली आहे आणि त्याच्यामध्ये मात्र ते शब्द जे आहेत ते चपखल बसत होते. तर त्याची साधारण 3 कडवी मला माहीत होती, ती मी आता सादर करते. आणि हे गाणं कधी मॉडिफाय झालं किंवा माझ्या आजीनी अशा चालीचं गाणं हे कधी ऐकलं ते आता काही समजणं थोडंसं अवघड आहे. पण तुम्हाला जरी हे वेगळं वाटलं तरी माझं गाणं तुम्हाला ऐकताना कसं वाटतंय, आणि हे सुद्धा एक जुनं गीत फारसं न ऐकलं गेलेलं असं मला वाटतंय, तर ते मी सादर करण्याचा प्रयत्न करतेय. आणि हे गीत खूप जवळचं आहे, सगळ्यांसाठीच खूप रिलेटेबल आहे. एक मुलगी हे गाणं म्हणतेय माहेरी जाताना, आणि आपल्यापैकी बरेच जण लांब लांब राहतात खूप माहेरपासनं, म्हणजे परदेशात सुद्धा खूप जण असतात. आणि त्यावेळेला मात्र आपण जेव्हा निघतो तेव्हा विमानचालकाला काही लवकर पोचव आमच्या माहेरी असं म्हणण्याचा काही अशी काही संधी नसते आपल्याला. पण हे एक मुलगी टांग्यातनं वगैरे पूर्वी प्रवास व्हायचा, बैलगाडीतून प्रवास व्हायचा, तर ती त्या गाडीवाना दादाला हे गाणं उद्देशून म्हणतेय की तू गाडी भराभरा ने, कारण मला माझ्या माहेरी जायचंय. आणि नेहमीच हे गाणं ऐकत असताना मनात म्हणजे खूप भरून येतं आणि म्हणताना तर खूपदा अवघड होतं हे गाणं म्हणताना, पण तरीही तुमच्यासाठी थोड्या धीरानी मी ते म्हणण्याचा प्रयत्न केलाय. तर कसं वाटतंय मला जरूर कळवा आणि त्यामधले काही बदल असतील शब्दांचे, चालीचे, ओरिजिनली कुणाला कोणी काही माहिती असेल तर मला नक्कीच ती ऐकायला आवडेल तुमच्याकडनं, तुमचा अभिप्राय सुद्धा जाणून घ्यायला आवडेल. तर ऐकूयात हे गाणं.
हो गाडीवान दादा, गाडीवान दादा, गाडीवान दादा, हो गाडीवान दादा, गाडीवान दादा निगाडी भरा भरा, आज मला जायाच माझ्या माहेरा, आज मला जायाच माझ्या माहेरा. हो गाडीवान दादा, गाडीवान दादा, गाडीवान दादा, हो गाडीवान दादा, गाडीवान दादा निगाडी भरा भरा, आज मला जायाच माझ्या माहेरा, आज मला जायाच माझ्या माहेरा. सोडायच घर आज पहिल्यानी, टचकन डोळ्याला आलं र पाणी. सोडायच घर आज पहिल्यानी, टचकन डोळ्याला आलं र पाणी. डोळ पुसायला आला माहेरचा, डोळ पुसायला आला माहेरचा, ओळखीचा वारा हो गाडीवान दादा, गाडीवान दादा, गाडीवान दादा, हो गाडीवान दादा, गाडीवान दादा निगाडी भरा भरा, आज मला जायाच माझ्या माहेरा, आज मला जायाच माझ्या माहेरा. आई तुझी लेक नेली परक्यानी, आई तुझी लेक नेली परक्यानी, गंगेला मिळालं यमुनेचं पाणी, गंगेला मिळालं यमुनेचं पाणी. फिरून मिळू दे आई तुझ्या ग, फिरून मिळू दे आई तुझ्या ग, मायेचा उबारा हो गाडीवान दादा, गाडीवान दादा, गाडीवान दादा, हो गाडीवान दादा, गाडीवान दादा निगाडी भरा भरा, आज मला जायाच माझ्या माहेरा, आज मला जायाच माझ्या माहेरा. गेलं बालपण पुन्हा आठवीन, गेलं बालपण पुन्हा आठवीन, माहेरची माया मनी साठवीन, माहेरची माया मनी साठवीन. चल भाऊ राया पुन्हा पावसात, चल भाऊ राया पुन्हा पावसात, वेचायला गारा हो गाडीवान दादा Gadiwan दादा Gadiwan dada ओ गाडीवान दादा गाडीवान दादा ने गाडी भरा भरा, आज मला जायाचं माझ्या माहेरा, आज मला जायाचं माझ्या माहेरा, आज मला जायाचं माझ्या माहेरा.